जास्त कमी
बघा शेजवान चटणी लावून पहिल्यांदा रेसिपी करतोय.
बघूया कशी होते.
बाहेर पडतोय बघ.
मसाला एवढा.
फायनली रस्सा झालाय आपला. म्हणजे फायनली जेवायला बसलोय. बघा इकडं आणि सुरुवात पण केला.
मी सुरुवात पण केली. हे लिंबू दे, लिंबू दे.
हाया हाया काय टाटा
हे काळी दे, काळी दे.
बघा सगळे जेवतात आहे, भूक पण जोरात लागली.
पा इथे पुढे पाय.
तुम्ही मारू द्या तुमची व्हिडिओ.
तर नमस्कार मंडळी, मी कोकणी रुगवेश एका मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो आज आहे रविवार आणि पार्टी करण्याचा प्लॅन ठरवला आहे. आता चाललो आहे नदीवरती पार्टी करण्यासाठी. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मंडळी आता हे सर्व पार्टी पोरं आहेत बघा. तर आता चाललो आहे नदीवर, जाऊया. तर मंडळी आता फायनली आलो आहे आपल्या धुप्यावरती. तर आजचा लोकेशन धुपा आहे आपला. तर मित्रांनो आता जाऊया आतमध्ये. हे बघ इथे कितीतरी फाटी आहे. होय
लाकडा भरपूर आहे.
मित्रांनो आजचा लोकेशन कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा इकडे नदीवर आले बघा, आता चिकन साफ करण्याचं काम चालू आहे.
लिंबूचा वास मारेल तर भात पण जरा धुवून होते भात.
बघा इकडे दोघं जण चिकन साफ करतात आहे.
अरे भात आधी धुया सुरुवात केला.
भात धुवून होते आता. मग
अय्यो आण तरी टोप तरी आण ना.
थांब, आज असं धु- जरासं धुवून राहते. थांब थांब, धुवून बोल आता.
अरे थोडे करू घ्या.
इकडं तांदूळ धुतो साईला बघा.
आण पाच सुरी. हाडाला काय दिलं काय? हाडा किती आहे ते?
बघ कुणाला इकडं आपल्याला चूल तयार करून देतोय.
सॉरी पण बस लय पातळ बनवलं ना,
काय मी काय केला,
पातळ बनव श्याम.
अरे पाणीच भरपूर टाकला मी वाटण करून.
मग तिथं पत्राला ठेवता आला असता वाटाण. का नाही?
मग कशाला?
एक अजून पत्रावले ना आपल्याला. तिथे ही काढ बसला की
त्या साईडला आपला भात शिजायला टाकलाय.
इथं हाडातला कुठे आहे रे? दुखेश, तिथे हाडातला ठेव रे. हे तर दोन दोन मिनिटांनी चेक करायला आहे भात आणि आग आग विझणार लगेच, मला माहिती आहे. फुकीत फुकीत राह, फुकीत राह.
आग पण नाही वाटतं पेटत आहे.
आग पेटली, फाटी पेटली आहे.
चालेल. बघा इकडं आर्यन आपल्याला सर्व कांदा बिंदा कापतोय.
पात्र आण ना.
तुम्ही बघू शकता.
ते फेटका फाटान. नको नको, थांब. फाटान फेटका.
अरे फटका पाटा जास्त कमी आहे.
फेटका पाटा. बघा शेजवान चटणी लावून पहिल्यांदा रेसिपी करतोय.
बघूया कशी होते.
बाहेर पडतोय बघ.
मसाला एवढा पाट्यान पाट्यान पाट्यान.
गांडू सिंग दादा स्वतः केलास ना?
थांब थांब वय
बस ते ठेव जा, हा रशाला ठेव आधी, बास नंतर तू.
बस तर ठेव दे ठेव दे.
लसूण टाकतो पहिली. आजचा कुकिंग साहिल आहे आणि तिकडं भाताचा कुकिंग कुणाल.
कांदा चिरणार मी स्वतः
इकडे रे, ल- ल- हे दे. मिरची.
आणि कापला नसेल.
मी कापा कापड तरी शोधला चांगला असा आवाज धरवण्यासाठी.
आता मिरची,
अरे मेरा रे लसूण पेस्ट आले रे आपले ते आहे.
खाली आज बघ आली.
अरे वाट
मस-, म-, मसाला
वाट मसाला वाट वाटण टाक आधी.
नंतर टाकतो ते मसाला.
मग
हा, मसाला
चिकन ते बाया बाया रस्त्याला ते
आणि दुसरा मसाला कुठं आहे? तेल बघ काय टाकणार.
मरू दे,
हळद आहे, हळद नाही टाकलीस जास्त ना. हे मीठ आहे, हा मसाला हा, चल लवकर तो टापला तर मसाला आणता टोपातला.
जल्ला पटकन. वरडू वरडू नको मी याला
ए आ-
हा टाक, हे जास्त टाक, हे जास्त टाक जरा. काय थांब चिकन.
धुमसवला ना त्याला.
बस बस
ते वाटण टाकलं ना, वाटण
बस ना बस.
बस. हे बघा गाईस,
बसवल.
अरे ही टाकायची होती ना लावतोय.
मसाला कमी पडणार मला माहिती आहे.
हे लिंबू कुठे? लिंबू काप.
आता करतायला
ह्याला का ह्याला आहे का?
लिंबू कुठं आहे?
अरे ह्याला
ए कोथिंबीर दे, कोथिंबीर नको तुला.
कोथिंबीर एवढ्या लवकर आता बोललो असतो.
लासला लासला ला- लासला ला.
या साईडला भात तयार झालाय आपला. एवढा भात टाकल्यानंतर टोपाच्या वर आलाय.
हा तू पैसे the less आहेत खायला ये ना मग पैसे the less ना का? आता आम्हाला टेन्शन नाही कसला.
चिकन पण आपल्या तिकडे होतंय. हा या साईडला आपण ओले चिकन बनवतोय. लसूण आणि मिरची टाकला नाही आता.
कांदा कांदा टाकाय, कांदा टाकू काय?
टाक थोडासा, थोडासा टाक आपल्या जे
याच्यात शेजवान नको ना रे?
नको.
थांब तुला दाखवतो. स्वतः करतो तसं करतो.
आता कांदा,
थांब पूर्ण ग्रेव्ही होऊ दे.
ग्रेव्ही पण आपल्यासोबत आहे. टमॅटो हा आपण वला बनवतोय, तिकडच्या साईडला सुका बनवलाय.
अरे लय तुझं हे रसा हा बघ.
दोन पद्धती आपण बनवतोय.
हे चिकन नाही का इकडे? कांदे नसला तरी चालेल.
निखिल चिकन
राहू दे हा.
मसाला लाल आहे की
हम्म हा कोणता मसाला असा?
तिखट आहे तुझ्याकडे आणलेला आहे.
ना तिखट नसेल.
आपला चिकन मसाल्याने दिलानच नाही चिकनवाल्यान, फसलेला आहे.
कसलेला अरे आम्ही
लसूण पेस्ट आणि पैसे तेवढेच घेतला.
अरे उडाला
हलद टाक, हलद हलद राहिली,
ते
हलद आली.
ही कशा ठेवू आता? आता आमचा मसाला येणार आहे. तिखट नाही ना होणार?
झाला तर झाला. रसा रसाच आहे ना, तिखट होते चालेल.
नाही आपला हा गोडा आहे जास्त आहे हा.
घरातून तयार करून आणलेलं वाटण. टॅमॅटो सगळा टाकलास काय?
कांदा आणलं माझ्या कांदा कोणी घेतला नाही मला.
तिकडे एक आहे
तर असं काय खाणार होतास तू?
आता चिकन सोबत ठेवलेला आहे कांदा.
काय?
लिंबू कुठे आहे त्या मगाचा?
अरे लिंबू आला मेला.
चिकन
चिकन मसाला नाही तर रस्ता आहे सावला. हा रस्ता आपला रस्ता. हे कोथिंबीर नको आणू आता.
आता आता पाणी भरपूरसा.
अरे बॉटल आणले ती काय
बस
आपला पाणी टाकला तर अजून ही होईल,
ठेव अजून, मला भरपूर आहे.
बस
पिचकवणी होईल. त्याच्यात हाय रस्त्याचा रस्ता ग्रेव्ही उरेल मेला, ती आटणार ना शाप.
चल मग
मीठ दे मीठ.
हा बाई आहे मीठ आलं.
भात मार, भात कमी पडणार आपल्याला, भात कमी पडणार आहे.
बस ना एवढा बस ना.
हां
आणि हा ठेवा होता अंदी बिनी झाला तर
कडे पर्यंत थांबूया आपण. तर हे आपलं वलं चिकन होत आहे पूर्ण रस्सामध्ये.
अरे बरोबर ना, गावाला ना बरोबर झालाय ना.
आणि बघा इकडं आपला भात तयार झालाय,
रस्ता बरोबर पतला एकदम परफेक्ट.
भात तयार झालाय. हा टाट. आणि त्या साईडला आपण जाऊया, आपला रस्सा शिजतोय, कड आलेला आहे.
हे वाटतं मला कांदा तुम्ही ढवल आहे का असा
बघ इकडं रस्सा सुक काय नाही अरे तर वाटणाचा घाण झालाय.
तुम्ही माल्यावर काढून आणलं का काय? हा
वाजे एकदम आटू दे याला तर टेस्ट चांगली. मस्त
घरच्यात आणि बाहेरच्यात फरक असतो.
हम्म.
माहिती असा माहिती आहे. आम्हाला कोण दे रे?
अजून आठवतोस आहे ना काय रे?
आमचं टोल नको काढू
रसा लय झाला रे.
सांगा.
धुकट्टी झाली.
सर्व टाक, सर्व टाक.
तर फायनली रस्सा झालाय आपला.
सुका सुका. तिकडे तिकडे इकडे इकडे इकडे.
तर म्हणजे सर्व आपलं जेवण तयार झालंय. हे बघा, दोन पद्धतीचं आपण चिकन बनवलंय.
टाकी मार टाक टाक. सोडा.
चप्पल भारी झाला.
आता जेवायला घेतोय, सर्व तयार झालंय.
अरे फरसाण असतो ना.
जा फायनल जेवायला बसलोय. हे बघा इकडं यान सुरुवात पण केला.
मी सुरुवात पण केली.
हे लिंबू दे, लिंबू दे.
हाया हाया काय टाटात
हे काळी दे, काळी दे.
हे बघा सगळे जेवतात आहे, भूक पण जोरात लागली.
पाय इथं एक पुढे पाय.
तुम्ही मारू द्या तुमची व्हिडिओ, मला लागली भूक.
सर्व गरम गरम.
या मंडळी जेवायला या.
या मंडळी.
खाटखुट कार्यक्रम हाय जमली गर्दी राना मंदी,
व्हिडिओ चालू कोणतरी.
नको माझ्या मला पलवशील.
वाट बघून दमली समदी, कधी वाढता ताटा मंदी बोकाड वाडा की राव मटान. पट्टा पट्टा हात हलवा वशट पायी चालू कालवा ठेवलं भगून चुलीवर वशीम भाई.
जेवून झालेलं आहे आणि हा बघा आर्यन भांडी घासतोय. आजचा भांडी घासणारं काम आर्यनला आहे. अरे फील कशी वाटते?
ये आता तू आई.
फील कशी वाटते? आणि इकडे बँजू पार्टी.
घर कामाला जायचं आहे, घर काम करायचं आहे आता.
भांडी कशी आहे?
आमच्या व्हिडिओ काढ की. आता बघा जेवण चालले, त्याला आता मजा वाटते.
बर, तर मंडळी भांडी वगैरे घासून आता निघालो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.